नमस्कार. आज गोकुळाष्टमी, श्रावण महिन्याचा चौथा सोमवार, पवित्र श्रावण महिन्याचा. आज भाविक गंगाखेड तालुक्यातले व ग्रामीण भागातले, चार जिल्ह्यातले भाविक तीर्थक्षेत्र श्री मन्नाथ महादेव मंदिर, कुदूर रोड, गंगाखेड इथे दर्शनाला येतात. आणि आज श्रावण महिन्याचा चौथा सोमवारच्या मुहूर्तावर लाखो लोक भाविकांनी घेतले दर्शन. श्री महादेव मंदिर, मन्नाथ बाबा, कुदूर रोड, गंगाखेड येथे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. राज्य रस्ता 219 वर स्वयंभू महादेवाचे मंदिर खूप मोठे बांधकाम होत आहे. आपण एक वेळेस येऊन दर्शन घ्या. हर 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 महादेव, श्री मन्नाथ बाबा की जय.
आज श्रावण सोमवारचा चौथा दिवस आहे. शुभ मुहूर्त गोकुळाष्टमी आहे आणि ह्या गोकुळाष्टमीच्या मुहूर्तावर श्रावण महिन्याचा चौथा सोमवार भाविक आपल्या इच्छेनं दर्शनाला येतात आणि मन्नाथ बाबा यांचे कल्याण करते. आज स्वयंभू हेमाडपंथी महादेवाचे मंदिराचे बांधकाम चालू आहे. हे बांधकाम खूप मोठं आहे. JCB खूप खर्च मोठा आहे याचा. आणि ह्या खर्चाला सर्वांचं पूर्ण फुलाची पाकळी देऊन मन्नाथ बाबाचा बांधकामाकरता सहकार्य करावे, असे सर्व कमिटीच्या वतीनं मी आवाहन करतो. मन्नाथ बाबा भाविकांना 5 पैसे टाकले तर 95 पैसे रिटर्न देतात, हे गॅरंटीनं सांगतो. आपण इथं श्रद्धेने दान करावे, बांधकामाकरता मदत करावे. हे मन्नाथ मंदिर मोठे हायवे रोडवर आहे. राज्य रस्ता 219, गोदीर रोड व लातूर मार्ग, गंगाखेड इथे मोठं बांधकाम होत आहे. आपण बी एक बांधकामावर येऊन भेट द्यावे आणि मन्नाथ बाबाचा आशीर्वाद घेऊन जावे. मन्नाथ बाबा आपले कल्याणच करील, नुकसान करणार नाही. आपण श्रद्धेनं जर दान केलं, 5 पैसे दिले तर 95 पैसे वापस द्यायची भोलेनाथच्या शक्ती आहे आणि ही तुम्हाला 100% मी सांगतो. इथलं मन्नाथ बाबा कल्याणच करेल, कुठं नुकसान करणार नाही. मंदिराचे बांधकाम खूप मोठे आहे. आपण पूर्ण फुलाची पाकळी देऊन बांधकामाला मदत करावे आणि अंतिम टप्प्यामध्ये हेमाडपंथी बांधकाम आहे.
स्वयंभू मंदिर आहे मन्नाथ बाबाचं. त्या बांधकामाकरता आपण दान करावे, बांधकामाला मदत करावे, हीच मी तो घोषणा करतो. शंभो पार्वती, हर हर महादेव, मन्नाथ बाबा की जय.